नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodies life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. माझी दिवसाची सुरुवात इथं खूप छान झालेली आहे. तुमची पण दिवसाची सुरुवात खूप छान हो, पूर्ण दिवस तुम्हाला खूप छान जाओ ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आता इथे वाजलेत सकाळचे दहा आणि मी तयार होऊन कुठेतरी चालली आहे. मी आता रुचिकाला घेऊन चालली आहे म्हणजे तर आम्ही दोघीच जणी चाललोय फक्त. काय हे दोघं जण गेले शाळेत आणि हे पण गेले. त्यांना आज आज गुरुवार आहे तर त्यांना पण उपवास आहे. मग त्यांना आहे ना मी उपवासाचं चिवडा वगैरे असं दिलंय, तर त्यांचा नाश्ता झालाय, ते पण गेले. तर आम्ही आता दोघी जण चाललोय नाश्ता करायला. तर आता मी तिला घेऊन चालली मिसळ खायला. तिला खूप आवडते मिसळ, तर मग मी तिला आता मिसळ खायला घेऊन चालली आहे. तर म्हटलं दोघी जणी <laughs> दरवेळेस यांना सगळ्यांना तर घेऊनच जात असते मी, पण म्हटलं चल आता कसं तिला थोडा दिवस ब्रेक पण आहे आणि म्हटलं चला आपण दोघी जणी मस्त जाऊया मिसळ खायला. तर आता मग तिला मी मिसळ खायला घेऊन चालली आहे. तर म्हटलं तुमच्याबरोबर पण शेअर करावं आणि व्हिडिओला पण छानशी अशी सुरुवात करावी. तर चला मग आज दिवसभरात काय काय होणार आहे हेही तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तर चला आता आहे ना तिला घेऊन जाते मी आणि कुठे कोणत्या मिसळ खायला चाललोय ते दाखवते मी तुम्हाला. चला तर आता आम्ही आलेलो आहोत जोगेश्वरी मिसळ हे खाण्यासाठी आणि सगळ्यात आवडते रुचिकाचं. काय गं? तिला मस्त काल पण ट्रीट झाली तिची आणि आज पण ट्रीट आहे तिची, है ना. आता याच्या पुढे काय काय फरमाईश
काय नको.
चालूच राहणार एकवीस तारखेपर्यंत, त्याच्यानंतर बघूया काय है ना.
हम्म.
चला आता आल्यानंतर दाखवते मी तिला. तर आता इथे मागवली मिसळ आणि मी ना स्पेशल मिसळ मागवली, म्हटलं घेऊन बघूया कशी येते. आणि ही आहे रुचिकाची. तर यात बरंचसं आलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि यातलं बरंचसं रुचिकाकडे ट्रान्सफर करणार आहे, है ना, ट्रान्सफर याच्यातलं.
हम्म? हा.
चला आता करा सुरुवात. तर आता आमची दोघींची मिसळ खाऊन झालेली आहे, छान होती का ग, तिची आवडतीच आहे म्हणून आली मी. पण आमच्या हो हो आमच्या घरात सगळ्यांना आहे ना मिसळ हा प्रकार खूप आवडतो.
हो हो सरळ. काय?
आणि ह्या दोघांसाठी मेन म्हणजे पार्सल घेतले आम्ही, कारण की नाही तर मग ते बापरे खूपच चिडतील. त्याच्यामुळे त्या दोघांना पण घेतली आम्ही. आणि यांना तर उपवास आहे, त्याच्यामुळे आता मी स्वयंपाक डायरेक्ट संध्याकाळीच करणार आहे. पण फुल असं झालेलं आहे. पण बऱ्याचशा त्याच्यामधल्या गोष्टी ना राहून जातात. मी का घेतली की आपल्याला माहिती म्हणजे माहिती व्हावी म्हणून खरं घेत असते मी, असं काही वेगळा प्रकार जर असला तर.
त्यातल्या बऱ्याचशा वाट्या तशाच राहिल्या आणि पाव दोघींनी मिळून खाल्ले. मोठे मोठे होते पाव ते आणि इतकं पोट भरले. आता दुपारच्या जेवणाचा तर प्रश्नच मिटला आहे. पण छान बऱ्यापैकी आवडली म्हणजे मला. आणि तिला तिने तिच्या फ्रेंड बरोबर एकदा खाल्ली होती, त्याच्यामुळे ती म्हणे आई तिथेच जाऊ आपण, म्हणून तिथे आलो. छान, मी पहिल्यांदा खाल्ली जोगेश्वरीची मिसळ. मला सगळ्यात जास्त आमच्या तिकडे ना एक आहे, हे घेऊन जातात, तर तिथली जास्त आवडते मला. चला आता घरी जाते आणि मग आता मी आहे ना तिकडनं आल्यानंतर आहे ना शूट वगैरे काही केलं नाही, कारण की ते स्वयंपाक वगैरे पण नव्हता आणि त्याच्यामुळे मग काय रिलॅक्स होतं. पण आता दुपार झाली आहे आणि मी आहे ना रुची इथे ना बेडरूममध्ये आहे ना कालचं ते लिंबू पावडरचं जे होतं ना ते इथे फॅन खाली ठेवलं आहे, ते तुम्हाला दाखवते मी, थांबा. तर बघू शकता ते ना सुकायला आहे ना अजून आहे ना दोन दिवस तरी जाईल, कारण की बरंचसं होतं ना हे, त्याच्यामुळे. तर बघू शकता म्हणजे ना ते असं आहे ना काय म्हणतो त्याला आठवत आलेलं आहे थोडं थोडं. तर अजून पूर्ण एक दिवस जाईलच याला, बघू शकता. आता हे फॅन खालीच ठेवलेलं आहे मी. कसं बेडरूममध्ये कोणी येत जात नाही आणि मग फॅन खाली काही टेन्शन नाही इथं, त्याच्यामुळे ते इथे फॅन खाली ठेवलेलं आहे मी. अजून उद्याचा दिवस तरी जाईल त्याला. चला आता मला आहे ना थोड्या वेळाने स्वयंपाकाला पण लागायचं आहे आणि मला उद्याचं सामान पण आणायचं आहे, कारण की उद्या आहे महाशिवरात्र. तर मग आपल्याला पूजेला जे जे सामान लागणार आहे ते पण मला घेऊन यायचं आहे. म्हणजे बेलाची पानं ती जर भेटली तर ती घेऊन यायची आहे. परत बाकीचं बरंचसं अजून सामान आहे, फुलं आहे श्रीपाद इथे, आणि मेन म्हणजे रताळे आणायचे आहेत मला, तर ते घेऊन यायचं आहे सामान. पण म्हटलं पहिले ना स्वयंपाक करून ठेवते आणि मग आहे ना ते सामान आणायला जाते मी. तर चला आज इथं काय बनवते भाजीमध्ये ते बघूया, तुमच्याबरोबर तसं शेअर करेलच मी. आणि सामान पण मी काय काय आणते उद्याच्या पूजेसाठी ते पण शेअर करते. चला आता हे असंच ठेवून देते. तर म्हटलं तुमच्याबरोबर शेअर केलंच नव्हतं सकाळपासून, सकाळपासून शेअर केलंच नव्हतं मी, म्हटलं आता तरी दाखवावं. चला आता आहे ना स्वयंपाकाला लागते. आता मी इथे ना वरणाला फोडणी देते. आज आहे ना फोडणीचं वरण करते आणि इथे भात पोळ्या पण झाल्या आहेत माझ्या. आणि आज इथे बटाट्याची भाजी केली आहे मी वेगळ्या पद्धतीने, म्हणजे ना यांच्या आवडीची केली आहे. मेन म्हणजे त्यांना ती तशी लाल मिरची जशी ना बटाटे बटाट्याची भाजी ना खूप आवडते. तर आता ही फोडणी देऊन घेते आणि तुमच्यावर शेअर पण करते कशी ते बटाट्याची भाजी ते.
तर आता मी इथं आहे ना वरणाला फोडणी देते आणि सुरुवातीला मी इथं डाळ आहे ना शिजून घेतली आणि नंतर मग घोटताना आहे ना मी त्याच्यामध्ये ना मीठ, हळद आणि सांबार मसाला आहे ना तो टाकून छानपैकी ना डाळ घोटून घेतलेली आहे. आणि नंतरून आहे ना मग आता इथं फोडणी देताना मी तेल आहे ना खूप कडक असं गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला लगेच जरा जिरे, मोहरी आणि कढीपत्ता याची फोडणी द्यायची आहे आणि आवर्जून आपल्याला याच्यामध्ये ना हिंग टाकायचं आहे. आणि ते झाल्यानंतर लगेच आहे ना बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे, बघू शकता ह्याप्रमाणे, आणि छानपैकी ना होऊन द्यायचा. तर आता ही फोडणी ना अशी दिल्यानंतर आहे ना वरण आहे ना मी खरं सांगते इतकं छान लागतं. तुम्ही नक्की ना एकदा ह्या पद्धतीने वरण करून बघा, हॉटेलसारखंच वरण लागतं. जेव्हा आपण आहे ना डाळ मागवतो बघा हॉटेलमध्ये, सेम ह्याच पद्धतीचं हे वरण होतं. नक्की ना एकदा करून बघा. आणि मी ना असं थोडंसं आहे ना गॅसवर आहे ना असं साईडला आहे ना तो पॅन आहे ना असं करते, म्हणजे जी ना स्मोकी फ्लेवर येतो ह्या वरणाला त्या पद्धतीने मी करते हे वरण. स्मोकी फ्लेवर आल्यानंतर आहे ना वरण खरं सांगते मी खूप छान लागतं. बघू शकता ह्या पद्धतीने मी जसं करते ना तसं नक्की ना एकदा ह्या पद्धतीने वरण करा. तर आता ते सगळे मसाले कांदा वगैरे टाकून झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये लगेच आपण जी लाल मिरची आहे अख्ख्या लाल मिरच्या त्या टाकायच्या आणि कोथिंबीर आणि टमॅटो असं टाकून आणि मग ही घोटलेली डाळ आहे ना टाकून घ्यायची अशा पद्धतीने मी जशी दाखवली तशी. आणि नंतर मग आपल्याला किती घट्ट किती पातळ हवे तसं पाण्याचं प्रमाण ठेवायचं आणि छानपैकी एक दोन ते तीन मिनटं उकळून द्यायचं वरण. बघू शकता खूप छान लागतं या पद्धतीचं वरण.
तर आता इथं छान माझं असं इथं फोडणीचं वरण पण झालंय आणि तुमच्याबरोबर आहे ना बटाट्याची भाजी शेअर करते.
तर ही आहे ती बटाट्याची भाजी. याच्यामध्ये ना म्हणजे कांदा टमॅटो असं काहीही नाही आहे, फक्त जस्ट आहे ना लाल मिरची पावडर वगैरे जे मसाले आहेत आपले काळा मसाला वगैरे फक्त हे टाकून आणि थोडीशी कोथिंबीर तेलामध्ये जी मला आवडते ती, तर एवढं टाकूनच आहे ना ही बटाट्याची भाजी करत असते मी. तर आहे ना अशा पद्धतीने बटाट्याची भाजी त्यांना खूप आवडते म्हणून मी आज ही केली. आता बघेल दुसरी कोणती भाजी करायची की नाही. मेथीची वगैरे जर असली ना, म्हणजे आता घरात तर नाही आहे पण मी आता आहे ना पूजेचं सामान ते आणायला जाणार आहे, तर मला आता जर मेथीची भाजी जर भेटली तर मग मी ती करणार आहे. बस आता इथे छान असं आहे ना वरण पण झालेलं आहे, सगळा स्वयंपाक झालेला आहे, ओटा पण साफ झालाय माझा, कारण की ना हे करता करता मी ओटा पण लगेच साफ करून घेतला. तर चला आता पहिले ना संध्याकाळची देवाबत्ती करते आणि हे यांचं चाललंय अभ्यास दोघांचा, रुचिका झोपली आहे म्हणजे तिला आता उठवते मी, कारण संध्याकाळ झाली आहे. तर चला आता काय सामान घेऊन येते मी उद्या, मला काय भेटतंय म्हणजे मेन म्हणजे त्याच्यावर आहे, काय भेटतं त्याच्यावर आहे. तर चला मग. तर आता इथे मी ना पूजेचं सगळं सामान घेऊन आली आहे, जे मला जेवढं भेटलं तेवढं. आणि आता यांना आहे ना मी ताट केलेलं आहे जेवणासाठी. आज ताटामध्ये काय काय आहे ते बघूया.
आता मी ना दुसरी भाजी करणार होते, तर हे म्हटले नको करू, मला बस एवढंच. तर आता ताटामध्ये आहे फोडणीचं वरण, जे व जे वरण मी तुम्हाला दाखवलं होतं वरण, बटाट्याची भाजी, पोळी आणि जिलेबी छान अशी गरम गरम यांनी आणली आहे, आणि शेंगदाण्याची चटणी आणि हा भात. आता तुम्ही म्हणतील एवढा एवढासा भात, तर आहे ना ते उपास सोडायच्या पहिले एवढासाच भात खातात, कारण की नंतर मग जेवणाच्या शेवटी ते भात घेतात आणि ते ताटात त्यांना आवडत नाही वाढलेलं, त्याच्यामुळे मग फक्त तो थोडासा भात. तर हे आहे आज ताटामध्ये.
दरवेळेस मी माझं ताट दाखवत असते, आज मी त्यांचं ताट दाखवलं, ते पण उपास सोडायचं. तर आता हे ना हे मी ताट त्यांना देते आणि काय आणलंय पूजेचं सामान ते दाखवते मी. चला. तर आहे ना माझ्या डोळ्यात काहीतरी गेलंय तर त्रास होतो. चला आता आहे ना मी तुम्हाला आहे ना त्यांना वाढलं, आता काय काय आणलंय ते दाखवते मी.
तर हे बघा, सगळ्यात पहिले मी तुम्हाला आता हे पिशव्या झाल्यात खूप खूप. तर रांगोळी तर माझ्या आहे ना मला भरपूर अशा रांगोळ्या लागतात, कारण की तुम्ही बघतातच मी दरवेळेस तुमच्याबरोबर रांगोळी शेअर करत असते, तर मला भरपूर अशा रांगोळ्या लागतात. तर त्यातले काही काही कलर संपले होते तर ते आणले. आणि उद्या मेन म्हणजे आपल्याला रताळं लागणार आहे, म्हणजे आपण जेव्हा पूजा करू तर तेव्हा आपण तिथे पण नैवेद्य म्हणून रताळं दाखवायचं असतं आपल्याला. आणि श महाशिवरात्रीला रताळ्याचं खूप महत्त्व आहे, त्याच्यामुळे रताळं घेऊन आली. आणि ज्या भुईमुगाच्या शेंगा लागतात त्या पण आहेत माझ्याकडे. आणि इथं फळं घेऊन आली आहेत. आणि मेन म्हणजे फुलं पिवळे आणि पांढरीच फुलं आणली आहेत मी, याच्यात पांढरी पण आहे. आणि फुलं बापरे किती महाग आहेत फुलं पण. आणि मेन म्हणजे खायची पानं कुठे गेली खायची पानं, यात आहे माझ्या मते खायची पानं. आणि सगळ्यात मेन म्हणजे उद्या आपल्याला लागणार आहे बेलं, बेलाचे पान. तर हे आता हे पन्नास रुपयाची बेलाची पानं आहेत, बेलाची पानं पण खूप अशी महाग. आणि वस्त्रमाळ. आणि मेन म्हणजे उद्या आपल्याला हे फळ लागणार आहे, हे बेलाचं फळ आहे आणि याला धोत्र्याचं फळ म्हणतात वाटतं, काटेरी. तर हे पण उद्या लागणार आहे. तर हे असं सगळं काही घेऊन आलेली आहे मी.
तर चला आता उद्या खूप छान अशी पूजा होणार आहे. तर पूजा मी आता उद्या सकाळी लगेचच नाही मांडणार आहे, तर मी संध्याकाळची प्रदोष काळामधली पूजा करत असते. पण उद्या सकाळी कसं मंदिरात वगैरे जाऊन येईल मी, तसं उद्या तुमच्या तुम्हाला मी ब्लॉगमध्ये शेअर करणारच आहे.
तर चला आता हे सगळं सामान व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे फुलं आणि ते बेलाची पानं पण छान असे फ्रीजमध्ये ठेवते. आता मी सगळेजण जेवायला बसते बसले आहेत, पण आता मी पण जेवायला बसणार. मी श्रीपाद आदित्य रुचिका आता सगळे आम्ही ना हॉलमध्ये जेवायला बसू. तर चला मग आजचा हा ब्लॉग आहे ना मी इथेच एंड करते. कसा वाटला नक्की मला कमेंट्स करून सांगा, छोटासा होता. तर चला मग भेटूया आपण असे छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.